Swaroop Agrochemical Industries.
मी आता अ, शामगाव गाव कराड तालुक्यात अ, येथील महेश पाठक यांच्या शेतामध्ये आलो आहोत. या प्लॉटची परिस्थिती एकदम खराब होती या प्लॉटची. आता या प्लॉटला आपण जे काही मटेरियल यूज केलं आहे त्यांना त्यातले काय अनुभव आले हे ते त्याच्या तोंडून आपण ऐकू. नमस्कार, सांगा आपल्या आत्तापर्यंतचा अनुभव तुम्हाला काय आला या प्लॉटमध्ये?
अं, आतापर्यंत म्हणजे एक महिन्यापूर्वी अं, मी तुमच्याकडे आलो तेव्हा तर तुम्ही जे अं, ही VIRA कंपनीचं दिलं आणि त्याच्याबरोबर दुसरं G five दिलं, तर त्यावर पिवळा एकदम पिवळा प्लॉट, म्हणजे अं, कोण म्हणणार नाही, म्हणजे अं, माझी सुद्धा ॲग्री झाल्या, पण मला सुद्धा वाटत नव्हतं की हा प्लॉट परत कव्हर होईल.
हम्म. G five हम्म, हम्म.
पण तुमच्या सल्ल्यामुळं एकदमच एका महिन्यात अं, एकही कांडी नसताना पाच पाच सहा सहा कांडी आत्ता आलेत आणि जाडी सुद्धा भरपूर आली.
बरोबर
म्हणजे गवतागत ऊस होता, गवतच होतं पिवळं ब- पूर्ण पडलेलं.
बरोबर.
पण अं, आता पूर्ण पाच सहा कांड्यावर आणि आत्ताच वॉटर शूट निघल्यासारखं एकदम जाडी चांगली आली.
जाडी सांग चांगली निघाली. यांच्या प्लॉटची परिस्थिती एकदम खराब होती. आज एक महिन्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये अप्रतिम काळोखी वाढली. त्यांचे जे ब्रँचेस आहेत खालचे फुटवे, त्यांची संख्या आज ब- जर प्रत्येक बंचला जर बघितलं तर दोन दोन तीन तीन चार चार नवीन वॉटर शूट निघालेले आहेत.
ही जाडी बघ कशी आली.
हे खालचे दाखवा मला. हे बघ. हे जे आहे ह्याला वॉटर शूट म्हणतात.
आणि हा, ही एवढ्या लवकर वॉटर शूट निघाले हेच विशेष आहे.
हा,
म्हणजे
हे हा असे वॉटर शूट निघाले सगळे, तर त्यामुळे त्यांना रिझल्ट
आता किती एक चाळीस पंचेचाळीस दिवस झाले, पंचेचाळीस दिवस एक एकही कांडी नव्हती, म्हणजे पूर्ण.
पंचेचाळीस दिवसामध्ये त्यांना फरक आहे. तसा मी तुम्हाला यांचा आधीचा फोटो प्लॉटचा याच आणि आत्ताच्या प्लॉटचा तुम्हाला फोटो दोघं कंपॅरिझन म्हणून टाकतोय. धन्यवाद.